आई वडिलांसोबतच्या नात्यानंतर दुसरं सुंदर नातं असतं ते म्हणजे बहीण भावाचं. प्रेम, रुसवा फुगवा, भांडणं आणि बऱ्याच गप्पा. अगदी जे आई वडिलांना न सांगता येतील अशा गोष्टी बहीण भाऊ एकमेकांशी शेअर करतात. या बहीण भावाच्या नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या निमित्तानं बहीण भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीच्या रक्षणाची शपथ घेतो. भाऊ बहिणीच्या प्रेमळ नात्याचा, विश्वासाचा उलगडा करणारं न्यूज कट्ट्याचं हे विशेष वृत्त. आज देशभरात आनंद, प्रेम आणि आपुलकीचं वातावरण पसरलंय. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा उत्सव रक्षाबंधन उत्साहात साजरा होतोय. सकाळपासूनच घरोघरी बहिणी भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करतायत. त्या बदल्यात भाऊ बहिणीला आजीवन संरक्षणाची ग्वाही देत प्रेमाची निशाणी म्हणून भेटवस्तू देत आहेत. रक्षाबंधन हा केवळ धाग्याचा सण नाही, तर विश्वास, आपुलकी आणि जिव्हाळ्याची जाणीव देणारा पवित्र बंध आहे. आज या निमित्तानं अनेक सामाजिक संस्थाही विशेष उपक्रम राबवत असतात. शहरातील बाजारपेठांमध्ये राख्या, मिठाई आणि भेटवस्तूंची खरेदी जोरात सुरू असून रस्त्यांवरही उत्सवी गडबड दिसून येते. डिजिटल युगातही अनेक बहिणी ऑनलाईन राख्या आणि भेटवस्तू पाठवत अंतर असूनही प्रेमाचा हा धागा जिवंत ठेवतायत. रक्षाबंधनाच्या या मंगलदिनी सर्वांनी भाऊ बहिणीच्या नात्याची गोडी जपावी आणि प्रेमाचा हा धागा सदैव मजबूत ठेवावा हीच प्रार्थना. राखीच्या गाठीत गुंफलेले बालपणाचे गोड दिवस, भांडण, हसणे, रुसवे फुगवे आणि आठवणींचे अनमोल रस. मनगटावर बांधते बहीण प्रेमाचा तो सोनेरी धागा, वचन देतो भाऊ तिला सदैव सांभाळण्याचा भागा. न्यूज कट्ट्याच्या सर्व प्रेक्षकांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. न्यूज कट्ट्यासाठी कॅमेरामन विशाल शिंदेसह अझर मुल्ला.